श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या आहे अमावस्या, म्हणजे आजच चार वाजता सुरुवात झालेली आहे, मात्र उद्याचा पूर्ण दिवस अमावस्येचा आहे आणि या दिवशी आपल्याला काय काय उपाय करायचे आहेत किंवा काही गोष्टी आपल्याला कडा कटाक्यानं पाळायच्या आहेत त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. अमावस्या म्हटलं की खूप लोक भीतात की अमावस्या वाईट असते. अमावस्या बिलकुलही वाईट नसते. अमावस्या नेहमीप्रमाणे येणारा एक दिवस असतो, फक्त काही फरक आकाशात जसं आपण म्हणतो ना चंद्र तारे यामध्ये फक्त फरक असतो आणि त्यामुळं आपण याला अमावस्या म्हणतो आणि त्याला आपण म्हणतो की काळा काळा चंद्र चंद्र दिसत नाही किंवा काय, यामुळे त्याला आपण थोडंसं घाबरतो की थोडंसं थोडंसं वातावरण काळसर होतं अमावस्या दिवशी, किंवा लोक म्हणतात अमावस्या आज हे करू नको ते करू नको, अशा बऱ्याच गोष्टी लहानपणापासून आपण बघत आलेलो आहोत आणि त्याच गोष्टी आपण लक्षात ठेवून आपणही अमावस्या म्हटलं की घाबरून जातो. मात्र हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की अमावस्या दिवशी काय केलं जातं, तर दिवाळीसारखा मोठ्या सणाचं लक्ष्मीपूजन अमावस्येला केलं जातं. त्यामुळं अमावस्या ही वाईट मुळात गृहीत धरूच नका. मात्र अमावस्या दिवशी काही गोष्टी नक्की पाळा ज्या पाळल्या गेल्याच पाहिजेत. जे शास्त्र सांगतं, जे जुनी माणसं सांगतात ते उगाचच कधीच सांगत नाहीत, त्याच्या मागं खूप मोठी कारणं असतात. सगळ्यात पहिली गोष्ट, गरोदर मातांनी अमावस्या दिवशी समुद्रकिनारी किंवा नदीच्या ठिकाणी, विहिरीच्या ठिकाणी, ओढ्याच्या ठिकाणी जाऊ नये. जा गेलातच तर तुमच्याजवळ काळा दोरा अवश्य असावा किंवा हातामध्ये लोखंडी खिळा अवश्य असावा, म्हणजे तुमचे संरक्षण होईल. खरं तर जाणेच टाळावे, पण जावंच लागत असेल तर ही छोटीशी गोष्ट तुम्ही पाळली तर तुम्हाला त्याचा त्रास कमी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये कर्पूर होम, मी अगदी ओरडून ओरडून प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते अमावस्येला काय करायचं, तर कापूर होम करायचा. सात भीमसेनी कापूर घ्यायचे, हातामध्ये घ्यायचे, आधी तुमच्या मनात बोलायचं की माझ्या घरातली सगळी निगेटिव्हिटी, माझ्या घरातल्या मेंबरवरची सगळी निगेटिव्हिटी रिमूव्ह झालेली आहे आणि आता माझं घर एकदम व्यवस्थित आहे, सुखी आहे असं म्हणायचं. एका शेंडी असलेल्या नारळावर तुम्हाला ते एक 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 करून कापूर ठेवायचा आहे, जाळायचा आहे आणि अख्ख्या घरभर फिरून त्याचा होम करायचा. ते करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप तुम्हाला करायचा आहे. कर्पूर होम केल्याने काय होते, तर कर्पूर होम, कापूर हा घरातली सब-, सबंध निगेटिव्हिटी घालवण्याचं काम करतो आणि घरात निगेटिव्हिटी राहूनच देत नाही. अवश्य मी तर दररोज सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा कापराचे ते, अ, होमचं ते पात्र येतं ना, त्यामध्ये सकाळ संध्याकाळ कापूर जाळते. कापरामध्ये दोन लवंगा घालून जरी जाळल्यात तरी बघा तुम्ही उत्तम फरक घरामध्ये पडतो आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खास हा उपाय आहे. अमावस्ये दिवशी केलात तरी चालेल. अमावस्येला लक्ष्मीच्या पूजनाला महत्त्व द्या. अमावस्ये दिवशी लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिची ओटी भरून तिला गजरा अवश्य द्या, तुमच्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होईल. अमावस्ये दिवशी पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी जाऊन तांब्याचा किंवा कणकेचा दिवा लावायचा, त्यामध्ये तिळाचं तेल आणि लाल वात कलाव्याची घालायची आणि दिवा प्रज्वलित करायचा आणि पिंपळाच्या चारी दिशेला म्हणजे चारी बाजूला पांढऱ्या रंगाची मिठाई ठेवायची. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चारी बाजूला मिठाई ठेवायची आणि मागं न बघता नमस्कार करून इच्छा बोलून मागं वळून यायचं. अकरा अमावस्या हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात चमत्कारिकरित्या बदल घडतील. अमावस्या दिवशी पिठाचा एक गोळा तयार करायचा. ताजं पीठ हवं, घट्ट पीठ हवं, मीठ घाला किंवा नका घालू, तुमची इच्छा. त्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे एखाद्या नदीपाशी जायचं आणि लहान लहान तुकडे जय श्रीराम जय श्रीराम म्हणत माशांना खाऊ घालायचे. हे दिसायला किंवा ऐकायला उपाय अत्यंत छोटे आहेत, मात्र धमाकेदार जसे म्हणू आपण रिझल्ट ह्याचे अफलातून आहेत. पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली गव्हाचे पीठ आणि साखर, थोडंसं गव्हाचं पीठ भाजायचं, त्यामध्ये साखर, खोबरं आणि असतील तुमच्याकडे तर थोडेसे ड्रायफ्रुट्स कुटून तुम्हाला काय करायचं आहे, खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे, अर्धी वाटी, त्याच्यामध्ये हे सगळं भरायचं आहे आणि ती जी वाटी आहे त्याच्यावर दुसरी वाटी ठेवायची आहे आणि तुम्हाला हे पिंपळाच्या झाडाखाली खड्डा खोदायचा. दिवसभरात कधीही उपाय करू शकता. छोटासा खड्डा खोदायचा, त्यात हे खोबरं घालायचं दोन्ही आणि पुन्हा झाकण ठेवायचं, निघून यायचं. सहस्त्र ब्राह्मण भोजन घातल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं जेव्हा हे मुंग्या घालतात, मुंग्या खातात. मुका आणि बारीक जीव त्यांना ते जेवण म्हणजे अक्षरशः इतकं मोठं अन्नदान आहे की तुम्हाला मी याची वर्णन सांगू शकत नाही. माझे हे उपाय कधीही फेल होणार नाहीत, जे मी स्वतः आजमावते आणि स्वतः करते, त्यामुळे तुम्हालाही मी सांगू शकते की ह्याचे रिझल्ट्स काय आहेत ते. दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्येला काय करू नये. अमावस्येला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे गरोदर महिलांनी जपावे. आज मुद्दाम आत्ता मी दाखवले तुम्हाला केस सोडणे. अमावस्ये दिवशी केस सोडून कुठेही बाहेर जाऊ नये. आता वाटताना ऐकताना ही अंधश्रद्धा वाटू पण शकते, ज्यांना नाही पाळायची त्यांनी नका पाळू, माझी कोणावरही जबरदस्ती नाही. पण अमावस्या दिवशी महिलांनी, खास करून महिलांनी केस हे बांधलेले म्हणजे किमान एक तरी क्लिप लावलेला असावा, त्याचाही परिणाम आपल्या आयुष्यावर होतो काही ना काही. आता तो विषय वेगळा आहे, या ज्या काळ्या गोष्टी असतात त्या तो विषय आपल्यापासून टोटली वेगळा आहे. आपण सेवांवर आणि उपायांवर भर देतो, तरी पण मी एक टीप दिली तुम्हाला की केस अवश्य बांधून ठेवा या दिवशी.
त्याचप्रमाणे तुम्ही कुणाच्या घरी गेलाय किंवा तुमच्या घरी कुणी आलंय आणि तुम्हाला दूध किंवा पांढरी मिठाई देत आहे तर चुकूनही अमावास्या दिवशी खाऊ नका, सोबत ठेवा किंवा आज मला खायचं नाहीये म्हणा, काहीही म्हणा, तुमच्या अगदी कितीही प्रिय व्यक्ती जवळची असू दे आणि ती तुम्हाला पांढरी मिठाई, पांढरं काहीही देत असू दे, तुम्ही विकत घेऊन खा, हरकत नाही, पण कुणीही दिलेली, तुमचं अगदी सख्ख असू दे, तुम्हाला ते देतंय तर तुम्ही त्याचे त्याच्या मनातले भाव तुम्ही ओळखू शकत नाही. तुम्हाला हे माहीत नाहीये की तुमच्याबद्दल लोक मनात विचार काय करतात. त्यामुळे अशा गोष्टी, पान असेल, मसाले पान असेल किंवा पांढरी मिठाई असेल, या दोन गोष्टी अमावस्येला दिलेल्या कुणीही कधीच खाऊ नका, भले काहीही होऊ दे. अगदी मी म्हणेन जीव गेला तरी चालेल, पण या गोष्टी खाऊ नका, या मताची मी आहे. कारण त्याचे जे नंतर उलटे फेरे पडतात ते अतिशय वाईट असतात आणि म्हणून तुम्हाला या गोष्टी जपायच्या आहेत. बाकी तुम्हाला अमावस्ये दिवशी घरी लक्ष्मीपूजन करायचे आहे. ते कसे करायचे आहे तर तामणात आपली माता बसवायची आहे, लक्ष्मी माता अन्नपूर्णा, त्यांना पाण्याने स्नान घालायचे, पंचामृताने स्नान घालायचे, स्वच्छ पुसायचे. त्यानंतर तुम्हाला गुलाबाचा अत्तर लावायचा आणि गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या, एका मोठ्या फुलाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री हळदी कुंकू वगैरे लावायचं आधी देवीला आणि ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणत तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्यांनी अभिषेक तुम्हाला करायचा आहे. जवळजवळ शंभर एकशे एक पाकळ्या तरी असतात. माता प्रसन्न होते आणि गुलाबाच्या पाकळ्यांचा अभिषेक जर लक्ष्मीला अमावस्या तू अमावस्या केला तर अत्यंत सुंदर छान असा इफेक्ट देखील पडतो. त्यामुळे या गोष्टी करत चला, करून बघत चला, रिझल्टची वाट बघू नका. तुम्हाला आज ना उद्या रिझल्ट येणार. वारंवार करत राहा, उपायांचा फायदा घ्या, सेवा करत चला. उद्याच्या दिवशी तुम्हाला जमलं तर तुम्ही उद्या हनुमान चालिसा ही अकरा वेळा म्हणा, बघा तुमच्या घरातले भय, भीती, दडपण सगळं काही निघून जाईल. अशा या सेवा उपायांसोबत आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.